नंदुरबार देशातील सर्वात मोठा पपई उत्पादक जिल्हा असून पपई पिकावर येणाऱ्या विषाणूजन्य रोगांच्या प्रादुर्भावामुळे पपई उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला होता. या सर्व बाबींचा विचार करता नॉन्यू सीड्स आणि कोमिस बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड यांनी संशोधित करून तयार केलेल्या जैविक खते आणि इतर साहित्याचा वापर करीत विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव या विषयावर संशोधन करण्यात आले असून उपाययोजना या संदर्भात चर्चा करण्यासाठी शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या शेतकरी मेळाव्यात राज्यभरात अडीचशे ते तीनशे पपई उत्पादक शेतकरी सहभागी झाले होते. नंदुरबार जिल्ह्यातील लहान शहादा येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पपई उत्पादक शेतकऱ्यांचे अनुभव आणि कंपनीचे संशोधन या संदर्भात माहिती देण्यात आली. पपईच्या विक्री व्यवस्थापनासाठी दिल्ली येथील फळ विक्रेतेही या कार्यक्रमाला उपस्थित होते.
माझं नाव लक्ष्मण भीमजी पाटील, राहणार लहान शहादा, तालुका नंदुरबार, जिल्हा नंदुरबार. माझ्याजवळ अठरा एकर जमीन आहे. त्याच्यातून मी साडेपाच एकरामध्ये पाच हजार झाडं पपईचे लावलेले आहेत, रेडी सातशे शहाऐंशी. पहिला तोडा हा अकरा टन झाला आहे, त्या त्याला पंधरा रुपये भावाप्रमाणे भेटले. दुसरा अठ्ठावीस टन झाला आहे, त्याला मला तेरा साडेतेरा रुपये बिनखर्ची असं भेटलेलं आहे. तर मला साडेपाच लाखच्या वर उत्पन्न आलेलं आहे. खर्च माझा दोन लाख ब्याण्णव हजार झालेला आहे इथं सगळा. तर मला आता त्याच्यातून थोडेफार पैसे राहिले आणि अजून माल फार बाकी आहे. दोन वर्षापूर्वी इथं एका एकराला म्हणजे इथून चाळीस म्हणजे माझी दोनशे आणि बेचाळीस टन इथून झाली होती. यावर्षी आणखीन माझ्या आशा आहे की जास्ती व्हायला पाहिजे, अडीचशे पावणे तीनशे तीनशेपर्यंत जावं, अडीचशे तीनशे तरी व्हावं असं इच्छा आहे. पण तेवढं तरी निघालं तरी मला यावर्षी भावा भाव राहिल्यामुळे परवडेल असं वाटतं आहे.